नाशिक येथील ज्येष्ठ पत्रकार dilip kothawade यांनी आपला 54वा वाढदिवस 140वे रक्तदान करून साजरा केला. dilip kothawade यांच्या नावावर रक्तदानाचे शतक करणारा जगातील एकमेव पत्रकार म्हणून विश्वविक्रमाची नोंद झाली आहे. अमेरिकेच्या गोल्डन बुकतर्फे निवडलेल्या जगातील 101 प्रेरणादायी व्यक्तिमत्वांमध्ये त्यांचा समावेश झाला आहे. यावेळी जनकल्याण रक्तपेढीच्या वतीने प्रशासकीय व्यवस्थापक विनय शौचे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. तेव्हा आशापुरी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष गणेश मेतकर, प्रमोद येवले, पियुष कोठावदे, पत्रकार जगदीश सोनवणे यांच्यासह जनकल्याण रक्त केंद्राचे पदाधिकारी उपस्थित होते. कोठावदे यांचा वाढदिवस आणि 140व्या रक्तदानानिमित्त विविध संस्था आणि मंडळांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला.
तर तुम्ही सुद्धा अवश्यपणे रक्तदान करूनच बघा. रक्तदानाची आवड निर्माण होण्याचं कारण म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा एक मनात असं होतं की आपला वाढदिवस साजरा करताना आपण वेगळं काहीतरी केलं पाहिजे आणि त्यावेळी पहिल्यांदा मी रक्तदान करण्याचा निर्णय घेतला. अर्थात त्याच्यासाठी घरातल्यांचा सगळ्यांचा विरोध होता, परंतु तो विरोध पत्करून मी रक्तदानाला सुरुवात केली आणि त्यानंतर जे समाधान मिळत गेलं आणि त्यातून हा रक्तदानाचा आकडा 140पर्यंत पोहोचला. खरं तर आपण रक्तदानाचं 100 पूर्ण करू शकू असा विश्वास त्यावेळी वाटत नव्हता आणि तसं काही ठरवलेलं पण नव्हतं, परंतु ते प्रेरणेने आणि उत्स्फूर्तपणे होत गेलं आणि आज 140चा आकडा मी गाठलेला आहे. या 140च्या रक्तदानाच्या प्रवासामध्ये अनेक सामाजिक संस्था, संघटना, मंडळांकडनं सत्कार आणि पुरस्कार देखील मिळाले. अर्थात पुरस्कारासाठी हे काम केलेलं नसलं तरी पण एक पुरस्कार हे प्रेरणा देत असतात आणि त्यातून हे रक्तदान घडत गेलं. या पुरस्कारांच्या यादीमध्ये मला सांगायला विशेष आनंद होतो की आज माझं 140वा रक्तदान झालं आणि पुरस्कारांची संख्यासुद्धा माझी 140च आहे आणि यात जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे पुरस्कारांचा समावेश आहे. आणि सगळ्यात विशेष महत्त्वाचं सांगायचं म्हणजे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत माझं नाव जोडलं गेलं, हा एक खूप मोठा आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. अमेरिकेच्या गोल्डन बुक ऑफ रेकॉर्ड्सकडनं 2021 साली जगातल्या 101 प्रेरणादायी व्यक्तिमत्वांची निवड करण्यात आली आणि त्यात भारतातून 3 लोकांची निवड होती. त्यात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गायक अनुप जलोटा आणि मी dilip kothawade असं आमच्या तिघांची निवड झाली होती. हा माझ्यासाठी खूप एक विशेष आनंदाचा क्षण होता. त्यात जर्मनी, हॉलंड, लंडन, ब्रिटन या देशांच्या पंतप्रधानांचा सुद्धा समावेश होता. जगातले नामवंत कलाकार, नामवंत गायक त्यांचाही त्याच्यात समावेश होता आणि अशा मोठ्या लोकांच्या यादीत मला स्थान मिळालं, हा माझ्यासाठी अभिमानाचा क्षण होता. त्यानंतर दुसरी जी गोष्ट होती की जगातील एकमेव पत्रकार ज्याने 100 वेळा रक्तदान केलं आहे याचा विश्वविक्रम देखील माझ्या नावावर आहे आणि ही सुद्धा माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
मी माझ्या या रक्तदानानिमित्त तरुणांना एकच आवाहन करेल की निर्व्यसनी राहा, सुदृढ आणि सक्षम शरीर हीच आपली खरी संपत्ती आहे आणि प्रत्येक सक्षम व्यक्तीने रक्तदान केलंच पाहिजे. कारण आज भारतात दर 2 सेकंदाला रक्ताची गरज पडत असते आणि मागणीच्या तुलनेमध्ये जो होणारा पुरवठा आहे त्याची तूट खूप मोठी आहे आणि ही दरी जर भरून काढायची असेल तर त्याला स्वेच्छा रक्तदानाशिवाय दुसरा पर्याय नाही आणि स्वेच्छा रक्तदान हाच त्यावर उपाय आहे. कारण रक्त हे कुठल्याही प्रयोगशाळेत तयार होत नाही आणि आजपर्यंत ते तयार करता आलेले नाही. त्यामुळे तुम्ही आम्ही जे रक्तदान करू तेच आपलं स्वेच्छा रक्तदान हे गरजवंतासाठी जीवदान ठरतं. त्यामुळे मी या निमित्ताने आवाहन करेन की आपण सर्वांनी नाही जास्त तर किमान आपल्या वाढदिवसाला किंवा चांगल्या आठवणीच्या क्षणी एकदा तरी, वर्षातून एकदा तरी प्रत्येकाने रक्तदान करावं, हीच सर्वांना विनंती. धन्यवाद.